आलेला तुम्ही प्रमुख हो। शहरांच्या रस्त्यावर आक्रोश स्पर्धेच्या निमित्ताने असं प्रसन्न देखील हे आम्हाला पटक आणि म्हणून आता महायुती सरकारला सक्तीच्या रजेवर पाठवण्याची वेळ महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यव्यापी अधिवेशनामध्ये सहभागी होऊन तुम्हाला शब्द दिलेला आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी यांनी देखील आपल्याला आश्वस्त केलेलं आहे आणि म्हणून तोच संदेश घेऊन मी आज आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडेल महाराष्ट्रामध्ये आपण मिळून परिवर्तन घडूया आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्यानंतर आपल्याही जीवनामध्ये परिवर्तन घडेल हा आशावाद मी या निमित्तानं व्यक्त करू इच्छितो ज्या मागण्या तुम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत जुनी पेन्शन या संदर्भामध्ये नाना भाऊ पटोले यांनी वाचता केलेली आहे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये मोबाईल मोबाईलने पुढे घेऊ नका या सरकारचा करायचं आणि ज्या इतर चौदा मागण्या तुम्ही या निवेदनामध्ये दिलेल्या आहेत साऱ्या मागण्या शिक्षक बंधू भगिनींच्या स्वास्थेचा प्रश्न आहे हा त्यांच्या सन्मानाचा प्रश्न आहे हा त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे असं समजून या सगळ्या मागण्या महाविकास आघाडी पूर्ण करेल असा शब्द आज या निमित्ताने आपल्याला देऊ इच्छित सरकार या राज्यामध्ये राहिलं आपण पाहिलं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलं जेव्हा कधी शिक्षकांना रस्त्यावर येण्याची वेळ त्यांनी येऊ आणि म्हणून ज्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये शाळा सुरू झाल्या आता त्या जर बंद करणार असेल हे सरकार तर त्या सरकारचा ठिक्काळ असं जाहीररित्या त्या ठिकाणी मी आपल्या भावना आपल्या पुढे व्यक्त करत आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये किंवा त्याच्या अगोदर काँग्रेसच्या काळामध्ये ज्या शाळा सुरू झाल्या तिथं पतसंख्या जरी कमी आता झाली असली तरी त्या शाळा आम्ही बंद होऊन येणार नाही हे ना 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 मला मता या ठिकाणी शिक्षकांना फक्त शिकवलं पाहिजे अनेक इतर कामं तुम्हाला दिली जातात त्याचाही सन्मान सरकार करत किमान तुमचे सगळे प्रश्न सोडवल्यानंतर माझी विनंती तुम्हाला सरकारनं केली तर तुम्ही करता राहिल्या बाजूला आणि सरकारच सगळं करायचं हे मात्र आता आपण खपवून घेणार नाही असं तुम्ही आणि म्हणून मी ये चिछव, चिछव, चिछव या जिल्ह्यातल्या काना कोपऱ्यातून ज्या आमच्या शिक्षक शिक्षिका या ठिकाणी आक्रोश सहभागी झालेल्या आहेत म्हणजे मी तुमचं मनापासून कौतुक करतो तुम्ही या महाराष्ट्राच्या भवितव्याच्या हक्कासाठी हा लढा या ठिकाणी उभा केलेला म्हणत असेल तुमच्या अडचणीसाठी तुम्ही रस्त्यावर उतरलेले आहात की असं मानत नाही महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या पिढ्यांसाठी तुम्ही रस्त्यावर <ण्था> आलेले आहात नाही महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पिढ्या जर आपल्याला घडवायच्या असतील तर आक्रोश मोर्चा काढण्याची वेळच तुमच्यावर येऊ नये भूमिका सरकारची असली पाहिजे आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हक्कासाठी तुम्ही हा लढा उभा केलेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो तिच्या मागण्या तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत सरकारनं आचारसंहिता लागण्यापूर्वी याची दखल घेऊन त्या मान्य कराव्यात करण्याचा रोज एक निर्णय होतोय मंत्रिमंडळाच्या बैठका आता दिवसावर होत आहेत पण आपला मात्र विसर सरकारला पटलाय असं दिसत आहे आणि म्हणून सरकारनं तुमच्या या प्रश्नांची नोंद घेऊन निवाडा त्वरित करावा अशी आग्रही भूमिका या ठिकाणी मी मांडतो ही मागणी सरकारकडे नोंदवतो तुम्हाला जर अपयश आलं तर अपार महायुती सरकारची सुट्टी महाविकास आघाडीचा मत काही कालावधीमध्ये होणार आहे त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीची शाळा होईल सगळ्यांना <स्वारीणा> सुट्टी सगळ्यांना सुट्टी भेटल हा न्याय निवाडा होईल त्यामुळे तुम्हाला कोणा कधी रस्त्यावर उतरण्याची वेळ आम्ही येऊ देणार नाही मला मोठा खूप वेळापासून तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहात करताना माझी अशी विनंती आहे की आपलं निवेदन जिल्हा अधिकाऱ्याच्याकडं आपण पोस्ट करा निवेदन आम्हीही घेतलेलं आहे सरकार दरबारी हे निवेदन आम्ही शिफारस सह सरकार दरबारी आम्ही हे पोस्ट करू म्हणून महिलांची आणि पुरुषांची फार आता अडचण करू नका आणि हे आंदोलन आता आपण स्थगित करावं अशी एक विनंती आपल्याला करून सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र